ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मखमलाबादमध्ये आजपासून क्रिकेटचा महासंग्राम. मखमलाबाद येथील शिवतांडव युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष गणेश काकड आयोजित भव्य दिव्य मखमलाबाद टेनिस प्रीमियर लीग स्पर्धा वर्ष दुसरे आयोजन करण्यात आले असून गामणेमळा, मखमलाबाद, पंचवटी, नाशिक येथे होणार आहे. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 वाजता टेनिस प्रीमियर लीग महासंग्राम स्पर्धांचं उद्घाटन संपन्न झालं. शिवसेना शिंदे गटाचे नेते धर्मवीर विक्रम भाऊ नागरे, प्रमोद पालवे, शिवसेना युवा सेना ठाकरे गटाचे नेते मनीष बागुल तसेच मार्गदर्शक माजी स्थायी समिती सभापती गणेशभाऊ गीते यांच्या सहकार्यानं श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश सानप, संजय गामणे, सुनीता पिंगळे, पुंडलिक खोडे, खंडेराव काकड, गोकुळ काकड, प्रमोद काकड, सुनील मानकर, अंकुश काकड, अण्णा गामणे आदी मान्यवर स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शिवतांडव युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ काकड यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी धर्मवीर विक्रमभाऊ नागरे यांनी सुनील मानकर यांच्या गोलंदाजीवर एक षटकार, दोन चौकार मारले, तर प्रमोद पालवे यांनी सुनील मानकर यांना चौकार मारले. स्पर्धेचे प्रमुख पाहुण्यांनी क्रिकेट स्पर्धेचा आनंद घेतला. पहिला सामना शुभ्रा इलेव्हन मखमलाबाद विरुद्ध पोलीस बॉईज म्हसरूळ यांच्यात खेळण्यात आला. शुभ्रा इलेव्हननी टॉस जिंकत गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि सामना सुरू झाला.
मित्र अक्षय भाऊ काकडे लॉंग ऑफर आणि हा फुल टॉस, चार आणि हा फुल टॉस बॉल गॅप मध्ये गेलेला आहे.
16 टीमनं सहभाग घेतला असून त्यामध्ये आर्या eleven, Bunty boys, Shikharewadi cricket club, Chhatrapati warriors, Sinnar striker, RCC Ghule builders, Shubhra eleven Makhmalabad, Ajinkya warriors, Sonawane warriors, DK sports, Sharanya eleven, Balwant warriors, Sakshi eleven, Balaji eleven team सहभागी असणार. अंतिम सामना 2 मार्चला खेळला जाणार आहे. विजयी स्पर्धकांना भरघोस बक्षिसं मिळणार आहेत. यामध्ये प्रथम पारितोषिक 1,21,000 रुपये आणि होंडा ॲक्टिवा गाडी, द्वितीय पारितोषिक 75,000 रुपये रोख, तृतीय पारितोषिक 51,000 रुपये रोख, चौथे पारितोषिक 41,000 रुपये रोख असणार आहे. Best series bowler, batsman, fielder बक्षिसं देण्यात येणार आहेत.
शिवतांडव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ काकड, आमचे छोटे बंधू, यांच्यामार्फत मखमलाबाद प्रभाग क्रमांक 6मध्ये गेल्या 2 वर्षापासून ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असते. तरी यावर्षी त्यांनी उत्तम असं आयोजन केले आहे. तरी प्रथम बक्षीस 1,21,000 ॲक्टिवा गाडी, दुसरं बक्षीस 1 लाख, चौथे 75,000, चौथे 41,000, तसेच man of the match, man of the series, उत्कृष्ट फिल्डर असे अनेक विविध बक्षिसं गणेश भाऊ यांनी आयोजित केले आहे. तरी परिसरातील तसेच नाशिक शहरातील, जिल्ह्यातील सर्व खेळाडूंनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा, हीच मी सर्व स्पर्धकांना विनंती करतो.
शिवतांडव प्रतिष्ठान यांचे आयोजक गणेश भाऊ काकड, आमचे मित्र, यांनी चांगल्या पद्धतीचे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात बक्षीस
आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचे
तरी मी आपल्या सर्व क्रिकेट खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो.
दुसरे हार्दिक स्वागत
पुढील त्यांचे खेळ अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतील अशी आशा व्यक्त करतो.
शिवतांडव युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश काकडी यांनी दिली. ही स्पर्धा 25 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मखमलाबाद रोडवरील गामणेमळा येथे होणार आहे. उत्कृष्ट पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की स्पर्धेमध्ये टेनिसमधील सर्व स्टार खेळाडू यांनी सहभाग नोंदविला आहे. क्रिकेट प्रेमी यांनी या क्रिकेटच्या महासंग्रामाचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिवतांडव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश काकड यांनी केलं आहे.